सर्वांना नमस्कार हे कुमार चिंता यवतमाळ जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक आम्ही ऑपरेशन कुस्तानच्या अंतर्गत मुली आणि महिलांना सेल्फ डिफेन्स स्किल ट्रेनिंग यवतमाळ जिल्हा पोलीस दलाने आयोजित केलेलं आहे या महिनेला एकवीस आणि बावीस एप्रिल हे ट्रेनिंग असणार आहे आणि हे पूर्ण ट्रेनिंग सर्व महिला आणि मुलींना मोफत आहे आणि या ट्रेनिंगच्या दरम्यान सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास आम्ही कराट्याचे प्रशिक्षण देणार आहे आणि दिवसाला त्यांना सायबरच्या लास नवीन क्रिमिनॉलॉच्याबद्दल आणि वुमन रिलेटेडच्या लास हेल्थ सिक्युरिटीच्याबद्दल आम्ही क्लासरूममध्ये पण शिकवणार आहे त्यामुळे सर्व मुली आणि महिला या ट्रेनिंगला तुम्ही माल जिल्ह्यामध्ये यवतमाळ पोलीस स्टेशन यवतमाळ शहर पोलीस स्टेशन औदितवाडी यवतमाळ ग्रामीण आर लोहाला पोलीस स्टेशनमध्ये नोंदणी करून तुम्ही अप्लाय करू शकतात थँक्यू जय हिंद जय जे महाराष्ट्र